पुरीला पिशवी उचला ना, चल घे वरती. फळं खायचेत ना.
नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे, आम्ही मार्केटवरतून थोडीशी खरेदी केलेली आहे, कारण फळं आणायची होती, ती मार्केटला आणायला गेलतो, कारण आपल्याकडे जर घेतली तर खूप महाग मिळतात आणि मार्केटला सुट्टीच्या दिवशी गेल्यानंतर एक 2-3 प्रकारची फळं आपण एकदम आणू शकतो आणि रेट पण कमी असतो तिथे. पाहू शकता आता मी इथं मोसंबी वगैरे घेतले. येता येता मॉलमधनं थोडंसं तिकडचं पण सामान घेतलं जे नव्हतं ते, सॉस वगैरे. आणि ही पहा, ही फुलं आहेत. मला दुसरी फुलं तर भेटली नाहीत, माझ्याकडे दुसरी झेंडूची वगैरे होती, छोटा झेंडू होता घरामध्ये, तर मी तिथनं गुलाबाची फुलं आणली. ही 50 रुपयाची फुलं आहेत अर्धा किलो, म्हणजे 100 रुपये किलो गुलाब. तसं तर बाकीची फुलं 150 रुपये वगैरे आहेत, म्हणजे गुलाब स्वस्त झाले. आपल्याला वाटतं गुलाब खूप महाग असेल. हे अर्धा किलो गुलाबची फुलं आणलेली आहेत आणि किती फ्रेश आहेत पाहू शकता. खूप पाणी आहे पण त्या फुलांमध्ये. आणि ही ढोबळी मिरची आहे, रेड आणि येल्लो कलरमध्ये, ही पण 1 किलो आणलेली आहे आपण, इथं पाहू शकता. आणि खूप छान लागते, म्हणजे ढोबळी मिरची खूप आवडते, सगळ्या भाज्यांमध्ये खायला खूपच छान लागते, त्यामुळे ही 1 किलो घेतली आपण. सोबतच आता हा लसूण घेतला 1 किलो, 200 रुपये किलो लसूण आहे सध्या, म्हणजे खूपच महाग आहे तसा. आता मी काय हा लिंब घेतलीत, लिंब पण 1 किलो घेतलीत. लिंब स्वस्ती आहेत आत्ता, 35 रुपयाची 1 किलो लिंब आहेत. आणि ही लिंब लागतात आपल्याला म्हणजे जेवताना वगैरे किंवा लिंबू पाणी वगैरे घेण्यासाठी. आणि हे ड्रॅगन फ्रूट, हे तसे महाग आहेत, ही 100चे 2 का 100ला 1 वाटतं, मला पण नेमकं नीट ध्यानात नाही. हे 2 घेतलेत आपण आणि मस्त फ्रेश आहेत आणि फळं स्वस्तीत भेटतात, म्हणजे आपण बाहेर जर घ्यायला गेलो तर खूप महाग भेटतात. आणि हे काय पेरूच म्हणते, सॉरी, ही बोरं येतात. एक बोरची 4-5 पाकिटं आणलीत, 4 का 5 आहेत काही जण, आपण पाहूया. हे पहा, ही 3 झालीत, 3 झालीत हां. आणि ही गवार आणली 1 किलो. गवार आपल्याला 50 रुपये किलो मिळाली आणि आत्ता सध्या गवारीचा बाजार 25 रुपये पावशेर आहे. मग आपल्याला किती स्वस्ती पडली तुम्ही विचार करू शकता. इथं पहा आमचा वाघ्या येऊन बसलाय, काय खरेदी केली ती बघायला. इथं टोमॅटो आणलीत, टोमॅटो 1 किलो आणलेली आहेत आपण. आणि आलं पण आणलेलं आहे 1 किलो. आपल्याला हे आलं 90 रुपयाचं 1 किलो भेटलं आणि खूप सारं आलं आलेलं आहे. इथं आपल्याला 30 रुपये, 20 रुपये, 40 रुपये असं पावशेर भेटतं. आणि आलं पण एवढं फ्रेश आहे आणि वजन पण खूप येतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी एक नोटीस केली की आपण जे मार्केटमधनं भाजीपाला खरेदी करतो ती वजनात खूप जास्त येते. म्हणजे आता ही फुलं अर्धा किलो आहेत पण ही 1 किलोवानी वाटतात. आपल्याकडे जर तेवढं घेतलं तर कमी येतं, म्हणजे आपल्याकडचे जे काटे आहेत त्या काट्यावरती वजन कमी येतं. मार्केटचे जे मोठे काटे आहेत त्यामध्ये जास्त वजन भेटतं आपल्याला. आणि ही डाळिंब आहेत, 1 किलो डाळिंब आहे हे.
बाहेर आम्ही विचारलं हातगाडीवरती तर काहीतरी 280 का काय 260 रुपये किलो सांगितलं आणि आम्हाला हे 150 रुपये किलोने भेटले, पाहू शकता. आणि एकदम फ्रेश डाळिंब आहेत. आणि 2 किलो काकडी पण आणलेली आपण, 30 रुपये किलोने आपल्याला 60 रुपयाची 2 किलो काकडी भेटली. म्हणजे जे काय आपल्याला स्वस्त भेटेल ते मार्केटमधनं घ्यायला परवडतं. आणि ही संत्री, संत्री का मोसंबी आहे, ही आपण 3 डझन घेतलीत 350 रुपयाची. अशी आपण ही फळं घेतली, थोडीशी छपरछंद वगैरे असं थोडं थोडं घेतलेलं आहे. आणि हे जे गुलाब आहे ह्याच्यात खूप पाणी होतं, तर थोडंसं दस्तरवरती.